तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता?
ये रहे आपके option.
A Wardha, B Nagpur, C Sindhudurg, D Pune. उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता गरम पाण्याचा झरा रत्नागिरीत स्थित नाही?
ये रहे आपके option.
A Vajreshwari, B Rajwadi, C Asavali, D Unhere. उत्तर आहे ए वज्रेश्वरी. पुढचा प्रश्न, भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना नुकताच कोणता पुरस्कार मिळाला?
ये रहे आपके ऑप्शन.
ए नोबेल पुरस्कार, बी ग्रॅमी पुरस्कार, सी रॅमन पुरस्कार आणि डी अबोला पुरस्कार. उत्तर आहे बी ग्रॅमी पुरस्कार. पुढचा प्रश्न, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
पुढचा प्रश्न, ए चित्रपट, बी विज्ञान, सी साहित्य आणि शेवटचा पर्याय डी संगीत. उत्तर आहे डी संगीत क्षेत्राशी संबंधित. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्याला नक्षलवाद फ्री घोषित करण्यात आले आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Bihar, C Karnataka, D Jharkhand. उत्तर आहे सी कर्नाटक.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. एक घर आहे, त्याला दार नाही, खिडकी नाही, पण तरीही आत सोनं आहे. काय आहे ते घर? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करा. धन्यवाद.